बघा, हा पाण्यामध्ये चाललेला मगर बघा. हा हा बा असा मगर इथे झोपलेला मगर आता हा पाण्यामध्ये चाललेला आहे. तो बा निघून आलेला आहे, तो चालला पोहत चाललेला आहे. तर आता हा हा बघा, हा जवळी आहे. हा पाण्यामध्ये गेलेला मगर काठावरती झोपलेला होता. आता हा बघा, हा चाललेला मगर आता हा आता त्यांनी मारला, डुबकी मारली आणि दुसरा मगर हा गेला. आता हा दुसरा मगर तो काठावरती तिथे वरती पाणी असल्या कारणामुळे दूर दाखवण्यात येतं, तो तिथे झोपलेला मगर आहे. असे दोन मगर या तलावामध्ये आहे. भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर येथील तलावाचा परिसर आहे. इथे पर्यटक आल्यानंतर त्यांनी जरा काळजीपूर्वक राहा, पाण्यात उतरू नये आणि आजूबाजूला हिंस्र पशुसुद्धा आहे तिथं, कारण की सकाळीच आज वाघ त्या एक खालच्या दिशेने गेल्याचे पाय उमटलेले दिसलेले आहेत. म्हणून अशा वेळेस इथे सावधान असायला पाहिजे. धन्यवाद. मी Babalu Gadve, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. तर पर्यटक इथं जर आले तर त्यांनी आपण सावधान असावं आणि चारी बाजूनी लक्ष द्यावं आणि विनाकारण पाण्यात उतरू नये आणि मो आपला जो उत्साह मोह आहे तो टाळावा. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव.